धारूर घाटात अपघाताची मालिका सुरूच. दोन दिवसांपूर्वी चालकाचे नियंत्रण सुटल्याने एक कार तीनशे फूट दरीत कोसळलेली घटना ताजीच असताना आज गुरुवार रोजी दुपारी धारूरहून माजलगावकडे तेल घेऊन जाणारा टँकर एम एच त्रेचाळीस बी जी अडुसष्ट बावीस या क्रमांकाचे टँकर धारूर घाटात आल्यानंतर ब्रेक निकामी झाल्याचे समजताच चालकाने प्रसंगावधान राखून सदरील टँकर हे डोंगराच्या कडेला घालून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते टँकर पलटी झाला. या पलटी झाल्यामुळे यातील तेल रस्त्यावर येऊन सांडले आहे. यात चालक गंभीर जखमी झाला आहे. या अपघातामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झालेली होती, परंतु धारूरचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन वाहतूक सुरळीत केली आहे.